येथील माहिती आणि इतिहास कशा प्रकारे आहे ते जाणून घेणार आहे. तरी आपल्या व्हिडिओमध्ये सर्व प्रकारे पंढरपूरची माहिती आपण देणार आहोत. तर अशाच प्रकारे पुंडलिकांच्या काळात विटेवर पूर्वमुखी पांडुरंग आणि समोर भीमा नदीचे पात्रात पश्चिमा भूमी हर्त हरितमूर्ती होती आणि असेच मानले जाते. हे मंदिर आता वाहून गेले आहे आणि त्याचा मोठा चौथरा शिल्लक आहे, त्याला चौफळा म्हणतात. मन हरिमंदिर भीमेच्या पात्रात असल्याचा उल्लेख कौ काशीनाथ उपाध्याय उप उपाख्य आणि बाबा पाथे यांनी केलेले आहे केलेले आहे. आणि समोरच म्हणूनच वारकरी वारकरी संप्रदायाचा घोषवाक्यात पुंडलिक वरदा हरी विठ्ठल असा तीर्थ व क्षेत्र देवतांचा उल्लेख असतो. अशाच प्रकारे हरित हरी ही तीर्थ देवता ही आणि विठ्ठल ही देव क्षेत्रदेवता, दीक्षा मंत्रता ही रामकृष्ण हरी असा तीन तीन देवाचा उल्लेख अशा प्रकारे करतो. आणि अशाच प्रकारे डॉ डॉ डॉक्टर शेगो आणि तळपुळे यांनी उजेडात आणलेल्या शिलालेखाचा आधारे असे अनुन अनुमान करत करत येते करता येते की शेख म्हणजे अकराशे अकरामधील शिलालेखाच्या आधारे असे अनुमंत अनुमान आणि अनंत करता येते की शेख अकराशे अकरामध्ये पंढरपुरातले विठ्ठलाचे देऊळ निर्माण झाले आणि समोरच स्थापनेच्या वेळी मंदिर अगदी लहान होते. हा लहान म्हणून हळूहळू वाढत गेला आणि शेक पंधराशे आणि अकराशे एकोणसाठमध्ये आणि समोरच अकराशे एकोणसाठमध्ये तसेच होयसळ यादवापैकी वीर सोमेश्वर यांनी कर्नाटकातील एक गाव दान के दिले आणि समोरच शेक अकराशे पंच्याण्णवमध्ये श्री श्रीरामचंद्र देव देवराव यादव व यांच्या कारणादीप हेमद्री पंडित यांनी पुढाकार घेऊन घेऊन या देवळाची वाढ केली आणि समोरच देवस्थानाची आणि कीर्तीस समजेल अशी व्यवस्था लावून दिली. लावून दिली दिल्याच्या नंतर देवळाचा विस्तार शेख एकोणीसशे पंचवीसच्या सुमारास पुष्कळच झाला आणि समोरच विठ्ठलाला धोती भक्तांनी शेवळाच्या पालखीतून पालखीतून कर्नाटकात नेले आणि समोरच त्या प्रकारे पण द्वितीय वारकरी मंडळीसाठी एकनाथांचे आजोबा भानुदास यांनी तो देव परत पंढरपुरात आणला. आणि समोरच असेच कथा सांगितली जाते की मराठी भक्तांना इतकेच कानडी भक्त तसेच तसेच इतर जात जाती धर्माचे लोकही विठ्ठलाला भेटायला वर्षभरात येत असतात. कर्नाटकाचे पक्वान्न आणि पुरणपोळीच विठ्ठलाच्या नैव नैवेद्याला त्याला आवडते म्हणून दाखवली जाते असेही म्हटले जाते. आणि तसेच म्हणत पंढरपुरात वारी ही सर्वात लोकप्रिय आहे. आणि अशाच प्रकारे विठ्ठलाच्या निव नैवेद्यासाठी आपण पुरणपोळीचा नैवेद्य नेत असतो. सर्वच वारकरीही नेत असतात आणि पावसाळाभरात ज्या बी दिंड्या निघतात त्या पण देवस्थानाला पंढरपूरच्या दर्शनाला जातात आणि तेथे चांगल्या प्रकारे व्यवस्थापन केलेली राहते आणि मोठ्या प्रकारे अशी यात्राही भरते. अशाच प्रकारे एकोणीसशे पंचवीसच्या सुमारास पुष्कळ हा <clears throat> सुमारास पुष्कळ झाला आणि भक्त सोहळ्याचा पालखीतून कर्नाटकला ने नेल्यामुळे ते अजूनही चांगल्या प्रकारे विठ्ठलाची पंढरपुराची येथील अशा प्रकारे माहिती सांगतात. आणि असेच देवस्थान आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर आपण माहिती सांगत असतो. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद मंडळी.